विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने पूनम गेट समोर आमरण उपोषण करण्यात येत असून बुधवारी उपोषणाचा चौथा दिवस होता.
गट क्रमांक सातशे सहासष्ट मधील अतिक्रमण काढून नकाशा हा दुरुस्त करण्यात यावा. गट क्रमांक नऊशे एकोणपन्नासचे अनधिकृत गाळे आणि बांधकाम हटवण्यात यावं. शासकीय भूखंड सहाशे नव्याण्णव मधील झालेलं अतिक्रमण हटवण्यात यावं. गट क्रमांक पासष्ट मधील सरकारी जागेतील गाळे त्वरित हटवण्यात यावेत. गट क्रमांक सात ऑब्लिक एक, सात ऑब्लिक दोन मधील वन विभागाची जागा तिची हद्द कायम करावी आणि जागेत झालेलं अतिक्रमण हटवावं आदी विविध मागण्यांसाठी दिनांक दोन जून पासून पूनम गेट समोर हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलं असून बुधवारी उपोषणाचा चौथा दिवस होता. या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. दरम्यान जिल्हा प्रशासनानं या मागण्यांसंदर्भात गांभीर्यानं विचार करून पाऊल न उचलल्यास आत्मदहन करावं लागेल असा इशारा सकल हिंदू समाजाचे समन्वयक SHIVRAJ GAIKWAD यांनी या संदर्भात बोलताना दिला.
सकल हिंदू समाज महिंदरगी यांच्या वतीने अमर उपोषण पूनम गेट इथे करण्यात आलं. त्याचं मूळ कारण असं आहे, आमचे हिंदुत्ववादी विचाराचे रामभक्त गोरक्षक तिथ्या तेथील जे अतिक्रमण आहे, जे वन विभागचं जागा आहे, त्यांनी अक्षरशः बळकवले ते वन विभागच्या ठिकाणी. त्यांनी काय बांधलेत काय नाही, तिथं एक धार्मिक स्थळ तयार केले. याच्यावर कोणाचंही कानाडोळा नाही. नगरपालिकाचं जे आरक्षित जागा आहे त्या आरक्षित जागेवर गाळा बांधून ते गाळाचं भाडा हे लोक जिहादी वृत्तीचे लोक घेतात. जिथं जिल्हाधिकारीला निवेदन दिलं, सीओला निवेदन दिलं, नगरपालिकाला निवेदन दिलं, हे सिस्टीम झोपा झोपा काढत आहे आणि वेळोवेळी आंदोलन करून सकल हिंदू समाजच्या वतीने मोठं धर्मसभाही झालं. नितेश राणे साहेबही विषय त्यांना आदेश देऊन गेले, तरीही अतिक्रमण काढायचं त्यांचा विचार नाही.
या आमरण उपोषणात साहेबांना मादप्पा निंबाळ, दयानंद मठपती, प्रशांत कुदरे, चिदानंद मठपती, सिद्धया मठपती, पवन कोमटी, देवा जक्कापुरे, नितीन फुलारी आदींचा सहभाग आहे.